सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
येथील महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या पाठपुराव्याला लवकरच मोठ्या प्रमाणात यश येण्याची शक्यता आहे. पडद्यामागे वरिष्ठ स्तरावरून हालचाली सुरू असून टेकाळे यांच्यावर लवकरच कठोर कारवाईचा बडगा उगारला जाण्याची शक्यता आहे. जनतेची विविध कामे करण्यासाठी तसेच जनता आणि सरकार यांच्यात एक दुवा म्हणून काम करण्यासाठी महसूल विभागाची स्थापना करण्यात आलेली आहे. महसूल विभागाशिवाय सर्वसामान्यांची अनेक कामे पूर्ण होऊ शकत नाही. खरं तर जनतेच्या सेवेसाठी महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे, परंतु मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्यासारखे महसूलमध्ये बसलेले अनेक झारीतील शुक्राचार्य हे जनतेला लुबाडणूक करण्याचं काम करीत असतात. या लुबाडणुकीतून हे अधिकारी स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम करीत असतात, तसेच स्वतःच्या अनेक अवैध प्रकारच्या संपत्ती जमा करतात आणि मजा मारतात. ही सर्व भ्रष्ट मंडळी एकीकडे जनतेला लुटतात तर दुसरीकडे शासनाला देखील चुना लावतात. सध्या बुलढाण्याच्या महसूल विभागात बोकाळेला भ्रष्टाचार हा एकटा दुकटा प्रकार नाही, तर या भ्रष्टाचाराला एक संघटित स्वरूप प्राप्त झालं आहे. त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांनी कितीही अजीर्ण होईस्तवर भ्रष्टाचार केला तर त्या संदर्भात कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. टेकाळेंच्या प्रकरणात नेमके हेच झालेले आहे. टेकाळे यांनी आपल्या गेल्या 20 ते 25 वर्षांच्या महसूल विभागाच्या कारकिर्दीत भ्रष्टाचाराचे प्रचंड विक्रम प्रस्थापित केले. टेकाळे यांनी भ्रष्टाचार करताना कोणतीही लाज शरम किंवा सुचिता बाळगली नाही. हा अनिर्बंध भ्रष्टाचार करताना टेकाळेंनी अनेकांची लुबाडणूक अडवणूक केली. कागदपत्रांमध्ये मोठी हेरफेर केली. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये प्रचंड घोळ केले. जमीन वाटणी घोटाळा, तुकडेबंदी घोटाळा, फेरफार घोटाळा, सातबारा घोटाळा असे अनेक प्रकार केले. एकाची जमीन परस्पर दुसऱ्याच्या नावावर करण्याचा प्रताप देखील टेकाळेंनी केला. दुसरीकडे अनेक जमीन सम्राटांशी साटेलोटे केले. त्यांच्याशी संधान साधून स्वतःच्या नावावर मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केली. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडे आज टेकाळे त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या नावावर जवळपास 375 सातबारा उतारे उपलब्ध आहेत. या एकूण संपत्तीचे मूल्यमापन केले तर ते कोट्यवधी रुपयांचे आहे. टेकाळे यांच्या ज्ञात स्रोतांपेक्षा ही संपत्ती खूपच अधिक आहे. परंतु हे सर्व होत असताना कोण्याही महसूलच्या अधिकाऱ्याने टेकाळेंवर कारवाई केली नाही. टेकाळेंनी आपल्या अधिकाऱ्यांशी साटेलोटे करून स्वतःची कातडी कारवाईपासून वाचवली. दैनिक जनसंचलनकडे टेकाळेंच्या भ्रष्टाचारासंदर्भात भांडाफोड सुरू केल्यानंतर महसूल विभागात मोठी खळबळ उडाली. टेकाळे यांनी विविध प्रकारे दबाव आणून सातत्याने महसूलच्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केले.
प्रसंगी राजकीय नेत्यांशी साटलोटे करून टेकाळेंनी प्रशासनावर दबाव आणला आणि स्वतःवरील कारवाई वाचवली. परंतु भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलनने सुरुवातीपासूनच कणखर भूमिका घेतली असल्या कारणाने टेकाळेंच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड सर्वात आधी दैनिक जनसंचलनने केला. एवढंच नाही तर टेकाळेंसारखी महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी कीड हटवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या पातळ्यांवर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने टेकाळे यांच्यावर कारवाईसाठी प्रयत्न सुरू ठेवले. या प्रयत्नांना आता अखेर यश प्राप्त होऊ लागलं आहे. दैनिक जनसंचलनला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार टेकाळेंवर कारवाईसाठी वरिष्ठ स्तरावरून हालचाली सुरू होत आहेत. तसेच यावेळेस टेकाळेंना सही सलामत सुटण्यासाठी आता कोणताही मार्ग शिल्लक राहणार नाही, अशीही माहिती प्राप्त झाली आहे. टेकाळेंच्या भ्रष्टाचाराची व्याप्तीच एवढी आहे आणि त्यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात पुरावे एवढे प्रचंड आहेत की त्यांना आता वाचवणे शक्य नाही. अमरावती महसूल विभागीय कार्यालयातून टेकाळेंची चौकशी आणि कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता टेकाळेंना वाचवण्यासाठी कोणतेही मार्ग शिल्लक नाहीत. पर्यायाने आता टेकाळेंवर कारवाई होणे ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ बनली. त्या दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचा वाटा सर्वात मोठा आहे आणि हेच दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या भ्रष्टाचाराविरोधी लढ्याचे सर्वोच्च यश असणार आहे. City news Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.